नमस्कार, मी वैष्णवी. आपण पाहतात Indian T V news. Indian T V न्यूजच्या बुलेटिनमध्ये आपले स्वागत आहे. चला तर नजर टाकूयाच्या काही विशेष घडामोडींवर.
डोंबिवली पश्चिमेकडील कोपरगावचे माजी नगरसेवक संजय लक्ष्मण पावशे यांनी होळी सणाला प्रभागात साजऱ्या होणाऱ्या होळींची पूजन भेट घेतली. यावेळी त्यांच्यासोबत त्यांच्या पत्नी व शाखा संघटक अर्पणाताई संजय पावशे यांची उपस्थिती होती. माजी नगरसेवक संजय पावशे यांनी प्रभागातील पाटीलवाडीतील होळी, संजय म्हात्रे बिल्डिंगकडील होळी, गौराई कृपा चाळीतील होळी, तसेच विघ्नहर्ता मित्रमंडळांची होळी, पॅकर्स मित्रमंडळ शास्त्रीनगर, गोट्या सावंत व लेले यांची होळी अशा साजऱ्या होणाऱ्या होळींची पूजन भेट घेतली. होळीचा सण हा प्रत्येक ठिकाणी साजरा केला जातो. हिंदू संस्कृतीत होळी सणाला विशेष असे महत्त्व आहे. डोंबिवलीत कोपरगाव इथेही स्त्रिया नटून साज शृंगाराने सजून होळीच्या पूजनासाठी आल्या होत्या. माजी नगरसेवक संजय पावशे यांनी आपल्या पत्नीसह होळी मातेचे पूजन केले. यावेळी काही होळी उत्सवात पूजा होती तर काही ठिकाणी वाघ्या मुरळीचे देवी भजनही गीत ठेवले गेले होते. तसेच भंडाऱ्याचे आयोजनही पॅकर्स मित्रमंडळातर्फे केले गेले. यावेळी संजय पावशेसोबत भीमराव शिंदे, गजानन टावरे, जगन्नाथ जाधव, गोळू सिंग, प्रदीप म्हात्रे, किरण म्हात्रे, विनोद म्हात्रे, विशाल पाटील, सुभाष मडवी, मनोहर पावशे, विजय महाडिक, संजय म्हात्रे, सार्थ पावशे, सुभाष गायकवाड, जितेश मांगम, विजय म्हात्रे, नरेंद्र म्हात्रे तर शाखा संघटक अर्पणाताई पावशेंबरोबर सोनाली, सुजाता वाघ, कांताबाई म्हात्रे, अनिता भोईर, शीला पाटील, मीना पाटील तसेच ज्येष्ठ महिला वर्ग मोठ्या प्रमाणात उपस्थित होता.
होळी आहे आज, उद्या रंगपंचमी आहे. होळीच्या सगळ्यांना शुभेच्छा, रंगपंचमीच्या सगळ्यांना शुभेच्छा. होळी आपली एक हिंदू परंपराची होळी आहे. हिंदू सण हा मोठ्या उत्साहाने साजरा करतो. आज हा शास्त्रीनगर मित्रमंडळ गेली हा वीस ते पंचवीस वर्षापासून, एकोणपन्नास वर्षापासून बघा, म्हणजे एकोणपन्नास वर्षापासून हा होळी सण एकदम आनंदाने साजरा करतात.
एकोणपन्नास.
आमच्या कोपरगावात विविध ठिकाणी आपण गेलो, प्रत्येक ठिकाणी हो होळी आहे. होळीचा दिवस असा असतो की या आठवड्यात दहा पंधरा दिवस आपल्याला दुपारची गरमी एवढी जाणवते की माणूस माणसाला ही हो गरमी कशासाठी असते? आपले दोन पीक असतात, त्याच्यात एक पीक आपला पावसाळ्यात असतो आणि एक पीक असतो तो आपल्या या टायमाला. या टायमाला तो पीक भरून आपण आपल्या होळीच्या निमित्तानं आपण जी नवीन सुरुवात करणार, म्हणजे जी धान्याची, ती आ उद्याच्या दिवसात करणार आहे. आणि आज होळी आहे. होळी सगळ्यांना एकदम भरभराटी जावं. जी माणसाचा होळीचा आमचा असा होळी होळी पुरणाची पोळी आणि आमचे दुःख आहे ते सगळे दुःख दूर होऊन नवीन सुखाची वाटचाल हो, असं आमच्या सगळ्यांची परंपरा असते. आणि आम्ही सगळीजण शिवसेनेच्या वतीने सगळ्यांना होळीच्या हार्दिक शुभेच्छा देतो. सगळ्या हिंदू बांधवांतर्फे होळीच्या शुभेच्छा देतो. आमचे शाखा प्रमुख गोट्या सावंत यांच्याकडनं सगळ्यांना होळीच्या हार्दिक शुभेच्छा. सगळ्यांना आता इलेक्शनचा आणि आचारसंहिता आहे, तर काय आपण जास्त प्रमाणे डामडूम करू शकत नाही, पण आपले जे सण आहेत ते आनंदाने साजरा करण्यात आपल्याला अधिकार आहे. आपण आपले सण साजरे झाले पाहिजे. मंडळाचे अध्यक्ष पण आलेत, कार्यकर्ते पण आलेत. सगळ्यांचे सगळ्यांना श्रीकांत एकनाथ शिंदे आमचे खासदार यांच्यातर्फे होळीच्या शुभेच्छा. आमचे मुख्यमंत्री एकनाथजी शिंदे साहेब यांच्यातर्फे सगळ्यांना होळीच्या हार्दिक शुभेच्छा आणि तुम्हाला पत्रकार बंधूंना आणि आमच्या कल्याण डोंबिवलीच्या सगळ्या नागरिकांना होळीच्या हार्दिक शुभेच्छा.
Bureau report, Indian T V news, Dombivli.
या होत्या INDIAN TV NEWS. तुम्हाला आमच्याशी संपर्क साधायचा असल्यास स्क्रीनवर दिलेल्या क्रमांकाशी संपर्क साधू शकतात. Nine three to.